तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या सर्व मैत्रिणींना इंग्रजी नवीन वर्षाच्या तसेच इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण असणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार, मी सुप्रिया जोशी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मकर संक्रांतीविषयी शास्त्रोक्त, विधिवत व पंचांगानुसार अचूक माहिती शेअर करणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर मकर संक्रांतीबद्दलच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. जसं की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे, संक्रांतीचं नाव काय आहे, संक्रांती कोणत्या दिशेला जात आहे, संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत. कारण संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात त्या रंगाची साडी किंवा ड्रेस या दिवशी महिलांनी घालू नये असं म्हटले जाते. संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे, वर्ज्य कामे कोणती आहेत, संक्रांती काळात कोणकोणत्या वस्तू दान द्यायच्या आहेत, कोणत्या वस्तू चुकूनही आपल्याला दान द्यायच्या नाही आहेत, त्याचबरोबर संक्रांत काळात कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. यंदा 2026मध्ये संक्रांतीत हळदी कुंकू कधीपासून कधीपर्यंत करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं किंवा मुली असतील त्यांचे बोरन्हाण यंदा कधीपासून कधीपर्यंत आपण करू शकतो. तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघावा. तर आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. तसं तर संक्रांत प्रत्येक महिन्याला येत असते. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याला संक्रांत म्हटलं जातं. पण जेव्हा सूर्य हा धनुरास सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांती हा सण साजरा करत असतो. याच मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुद्धा सुरू होतं. मराठी महिन्याचा विचार केला तर दरवर्षी संक्रांत ही पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यानुसार जानेवारी महिन्यामध्ये येते. यंदा 2026मध्ये मकर संक्रांत ही 14 जानेवारी 2026 वार बुधवारी आलेली आहे. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तीळ तिळाने मोठा होत असतो आणि रात्रही तीळ तिळाने लहान होत असते. हे तुम्ही तुमच्या आजी आजोबांकडून नक्कीच ऐकलेले असेल. शके 1947च्या मकर संक्रांतीचे फल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 वार बुधवार पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण यावर्षी बालवक्रणावर होत असल्याने संक्रांतीचे वाहन वाघ आहे. संक्रांतीचे उपवाहन हे घोडा आहे.
संक्रांतीने यंदा पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचे नाही आहे. संक्रांतीने हातामध्ये शस्त्र म्हणून गदा घेतलेली आहे. संक्रांतीने केशराचा टिळा लावलेला आहे. संक्रांती ही वयाने कुमारिका असून बसलेली आहे. संक्रांतीने वासाकरिता जाईचे फूल हातात घेतलेले आहे. जातीने सर्प आहे व मोती धारण केलेले आहे. संक्रांतीचे वार, नक्षत्र, नाव मंदाकिनी आहे. पूर्वकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे. सामुदाय मुहूर्त 30 आहेत. आता आपण मकर संक्रांतीचे फळ बघूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व संक्रांती ही जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. यंदा संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये कोणकोणत्या वस्तू दान द्यायच्या आहेत त्या बघूया. नवीन भांडे, गाईला चारा, अन्नदान, तीळ, पात्रदान, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा, यथाशक्ती जे आपल्याला जे शक्य होईल ते आपल्याला संक्रांती काळामध्ये दान द्यायचे आहे. वर्ज्य कामे म्हणजे ही कामे आपल्याला टाळायची आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे दात घासणे. आता हे बऱ्याच जणांना पटणार नाही, पण आजही या गोष्टी पाळणारे खूप जण आहेत. समजा आपल्याला दात न घासणं पटत नसेल तर अशा वेळी कडुलिंबाच्या काडीने दात घासण्याचा प्रयत्न करा. कठोर बोलणे, संक्रांतीच्या काळात मोठमोठ्याने बोलणे, आरडाओरडा, कोणाचे मन दुखावणे, घरामध्ये भांडण तंटा करणे या गोष्टी टाळा. वृक्ष गवत तोडणे, पानं फुलं तोडणे, आदल्या दिवशीच जी काही फुलं पानं आपल्याला लागणार आहेत ती तुम्ही काढून ठेवू शकता. गाई म्हशींची धार काढणे वर्ज्य आहे. आजकाल हे कोणी करणार नाही, त्यामुळे आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढेच पाळण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी पाळणं शक्य नसेल किंवा ज्या गोष्टी आपल्याला पटतही नसतील तर त्याबद्दल त्या आपल्याला करणं शक्य नसेल त्याबद्दल वाईटही बोलू नका, कारण ह्या सगळ्या गोष्टी पाळणारे आजही भरपूर जण आहेत. ह्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करा. मकर संक्रांतीचा सण हा खऱ्या अर्थाने 3 दिवसांचा असतो. आदल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. म्हणजे संक्रांतीचा कर यंदा भोगी हा 13 जानेवारी 2026 वार मंगळवारी आलेला आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांती बुधवारी आलेली आहे आणि 15 जानेवारीला गुरुवारी संक्रांतीची कर म्हणजेच किंक्रांत आहे. संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे आवर्जून करावी ती आपण बघूया. संक्रांतीच्या दिवशी तीर्थस्नानी किंवा गंगेवर स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे.
पण आपल्या प्रत्येकालाच हे शक्य आहे असं नाही. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आणि हो, 10-11 वाजता, 9 वाजता असा नाही, शक्यतो उगवत्या सूर्याला अर्घ देण्याचा प्रयत्न करा. या दिवशी सुगड पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. काही ठिकाणी 5 बोळके सुगड म्हणून घेतले जातात आणि काही ठिकाणी लेकूरवाळा खणसुद्धा पूजला जातात. ज्यांना मूलबाळ आहे त्यांनी लेकूरवाळ सुगडक पूजन करावं अशी आमच्याकडे पद्धत आहे. पण आजकाल बऱ्याच ठिकाणी फक्त 5 बोळके घेतले जातात, म्हणजे 5 सुगडं घेतले जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं. पण तुम्ही जिथे पूजा साहित्यांचे दुकान आहे, सुगड वगैरे मिळतात, जर तुम्हाला मूलबाळ असेल तर त्यांना म्हणायचं की आम्हाला लेकरूवाळ खण द्या.
खणांचं पूजन या दिवशी केलं जातं.
संक्रांती दिवशी जे आपण सुगडं पूजन करतो त्यात काय काय भरलं जात आहे आता आपण ते बघूया. प्रत्येकाच्या भागानुसार थोडाफार बदल या वस्तूंमध्ये असू शकतो. सुगडामध्ये भरल्या जातात जसं की गव्हाच्या लोंब्या, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, शेंगदाणे, गाजर, ऊस, बोर, तीळ, गूळ, हरभरा हे भरलं जातं व सुगड पूजन केलं जातं. तर मकर संक्रांत या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा किंक्रांतीचा दिवस सोडून आता समजा तुमच्या मुलामुलींचा विवाह जमलेला असेल किंवा त्यांचा साखरपुडा झालेला असेल, इथे लक्षात घ्या, मी लग्न झालेलं म्हणत नाही, मी फक्त म्हणत आहे ज्या मुलींचे विवाह जमलेले आहेत किंवा ज्यांचा साखरपुडा झालेला आहे अशा मुलामुलींच्या आईवडिलांनी समजा तुमच्या मुलींचं लग्न जमलेलं असेल तर आपल्या जावयाला नारायण स्वरूप मानून संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत किंक्रांत सोडून कधीही एक छोटीशी चांदीची वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तिळगुळ भरून चांदीची वाटी आपल्या जावयाला दान करायचे आहे.
कार्यक्रम करण्याची ही प्रथा आहे.
शुभ मानलं जात आहे. जावयाला कपडे घेण्यासाठी सुद्धा तुम्ही पैसे देऊ शकता. जेव्हा पहिली मकर संक्रांती येते तर त्या मकर संक्रांतीला सुनेसाठी तिळवा करतात, ज्याला आपण हलव्याचे दागिने वगैरे सुद्धा म्हणतो. आणि आजकाल तर खूप मोठ्या प्रमाणात थाटामाटात लग्नानंतर सुनेचा पहिला मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. तीळ हे उष्ण असतात आणि हिवाळा असल्या कारणाने या दिवसात तीळ खाण्याला खूप जास्त महत्त्व आहे. जसं की भोगी या सणाला तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाल्ली जाते. त्या भाजीमध्ये तीळ आवर्जून घातले जातात.
तुमच्या घरात 5 किंवा 7 वर्षापर्यंतचे लहान मुलं किंवा मुली असतील, तुमचे नातू, तुमची नात किंवा तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी, तर त्यांना संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही बोरन्हाण घालू शकता. आता मकर संक्रांतीविषयी सर्वात इंटरेस्टिंग माहिती तुमच्यासोबत शेअर करते. आपण बघा, इतर कोणताही सणवार असू द्या, शुभकार्य असू द्या, मंगल कार्य असू द्या, त्या कोणत्याही सणाला किंवा कार्याला आपण रंगांची साडी घालत नाही किंवा रंगांची वस्त्र अशुभ मानले जातात. मकर संक्रांती म्हटलं की रंगांची साडी घेण्याला महिलांचा उत्साह असतो आणि रंगांची साडी मकर संक्रांतीला महिला आवर्जून घालतात. आता सगळेजण म्हणतात संक्रांतीला रंगांची साडी घालायची म्हणून तुम्ही घालता, पण तुम्हाला हे माहीत आहे का की मकर संक्रांतीला रंगांची साडी का घातली जाते? माहीत असेल तर खूप छान आणि माहीत नसेल तर माहिती करून घ्या. असं म्हणतात की जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत होता तेव्हा त्यांची पत्नी छाया म्हणजे सावली हिने रंगांची वस्त्र परिधान केले होते आणि म्हणूनच तेव्हापासून मकर संक्रांतीला रंगांची साडी नेसण्याचा जास्त महत्त्व प्राप्त झाला आहे.
मग आवर्जून तुमच्याकडे रंगांची साडी असेल तर मकर संक्रांतीला यंदा नक्की घाला.
संक्रांती सणाला बांगड्यांचं खूप महत्त्व, जास्त महत्त्व आहे. महिला इतर वेळी काचेच्या बांगड्या वगैरे भरणार नाहीत, पण संक्रांती सण म्हटलं की बांगड्यांच्या दुकानामध्ये जाऊन महिला आवर्जून बांगड्या भरतात, त्याही काचेच्या. आणि शक्यतो संक्रांती सण म्हटलं की हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालण्याचा खूप जास्त महत्त्व आहे. बरेच जण लाल रंगाच्या वगैरे पण घालतात किंवा तुम्हाला ज्या रंगाच्या बांगड्या आवडतात त्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता, पण शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचं खूप जास्त महत्त्व असतं. आणि बांगड्या भरताना एका गोष्टीकडे जास्त लक्ष द्या की ते म्हणजे बांगडी ही टिचलेली नसावी.
आता नवीनच बांगड्या भराव्यात का मकर संक्रांती सणाला? तर हो, बरेच जण नवीन बांगड्या भरण्याला प्राधान्य देतात, पण तुम्हाला ते शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये ज्या काही बांगड्या हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या काचेच्या बांगड्या असतील त्या तुम्ही घालू शकता, फक्त त्या टिचलेल्या नसाव्यात.
टिचलेली बांगडी हातामध्ये घालू नये असं म्हटलं जातं. बांगडी भरताना कोणत्याही एका हातामध्ये एक बांगडी जास्तीची घालायची असते. जर तुम्ही बांगड्यांच्या दुकानामध्ये गेलात तर त्या दादा किंवा मावशी तुम्ही त्यांना एका हातात जास्तीची बांगडी घालायला सांगायची. त्यांना तर माहीतच असतं, पण तरी पण. तर प्रत्येक भागानुसार, शहरानुसार ही वेगवेगळी पद्धत आहे. बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या परंपरा आहेत. संक्रांतीला बांगड्या भरताना लाखेची बांगडी आवर्जून घालायची असते. लाखेची बांगडी घालण्याचा सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तर नक्कीच तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल. श्री स्वामी समर्थ.